दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu. Selu शहरातील नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीत विजयश्री मिळवण्यासाठी सर्वच पक्षाबरोबर अपक्ष उमेदवार यांनी स्पर्धेत मागे पडणार नाही याची काळजी घेत विजयश्री आपल्याच पदरात पडेल अशी केलेली कसरत काहींना यश मिळून गेली तर काहींना नको त्या कागदपत्राचा आधार घेत संपादन केलेले यश आटघटकेचे ठरते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपाच्या एका विजयी उमेदवाराने निवडणुकीनिमित्त जोडलेले कागदपत्रे खोटे जोडून विजयही प्राप्त केला, पण आता या उमेदवाराने दिलेली कागदपत्रे खोटे असल्याची तक्रार करण्यात आल्यानंतर चौकशीला सुरुवात झाली आहे. आज शुक्रवार 9 जानेवारी रोजी वालूर येथील एका कनिष्ठ महाविद्यालयात या प्रकरणी चौकशी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथून एक पथक आले होते. या पथकातील संबंधितांनी आलेल्या तक्रारीनंतर उमेदवारांनी वापरलेले शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेश निर्गम हे कितपत वास्तव आहे याची खात्री करून या संदर्भात आवश्यक ते कागदपत्र हस्तगत केले आहेत. जात पडताळणी प्रमाणपत्र तत्कालीन उपविभागीय अधिकारी यांनी कसे दिले आणि अशा खोट्या प्रमाणपत्रासाठी उभयता झालेल्या देवाणघेवाण याची या अनुषंगाने सध्या चर्चा होत आहे. संपूर्ण कागदपत्राची चौकशी होऊन दिलेले जातीचे प्रमाणपत्र रद्द झाले तर जात प्रमाणपत्राअभावी त्या जातीवर निवडून आलेल्या त्या नगरसेवकाचे पद धोक्यात आहे आणि असे झाले तर येथे फेरनिवडणूक होणार की क्रमांक 2च्या उमेदवाराला विजयी घोषित करणार हे मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या आणि कायदेशीर बाबीला धरूनच होईल. परंतु ज्या खोट्या जात प्रमाणपत्राआधारे निवडणूक लढवली त्या उमेदवाराचे पद मात्र धोक्यात आहे एवढे मात्र खरे. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency.